नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांचं मतदान हे पंधरा जानेवारीला होते. पण त्याआधी गेले काही दिवस जो काही प्रचार होता तो अखेर थंडावला. तेरा तारखेला हा प्रचार जो आहे तो संपला. त्यामध्ये अनेक मुद्दे जे आहेत ते चर्चेला आले. त्यातला एक प्रमुख मुद्दा होता जो सगळ्यात सुरुवातीला आला होता, म्हणजे ज्या वेळेला अर्ज मागे घेतले गेले, ज्यांना यांना अर्ज मागे घ्यायचे त्यावेळेला एक मुद्दा समोर आला, तो म्हणजे जवळपास या सगळ्या महानगरपालिकांमध्ये मिळून जवळपास अडुसष्ट ते सत्तर उमेदवार, प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना यांचे उमेदवार हे बिनविरोध निवडून आले. आणि त्यावरनं मग सगळीकडे गदारोळ निर्माण झाला की हे उमेदवार कसे काय बिनविरोध निवडून आले, त्या ठिकाणी निश्चितपणे काहीतरी घोळ आहे. जे समोर उमेदवार होते त्यांना जबरदस्तीने उमेदवारी मागे घ्यायला लावली किंवा त्यांच्यावर दबाव आला, त्यांना पैशाच्या ऑफर देण्यात आल्या, त्यामुळे त्यांनी माघार घेतली, असे वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप जे आहेत ते केले गेले. आणि प्रामुख्याने ते मनसेकडून केले गेले, उबाठा शिवसेनेकडून केले गेले. आणि एक वातावरण असं तयार झालं की हे जे काही अडुसष्ट ते सत्तर असे उमेदवार निवडून आलेले आहेत, निवडून म्हणजे आपोआपच त्यांच्यासमोर कोणच उमेदवार नसल्यामुळे ते बिनविरोधात निवडून आले. अर्थात निवडणूक आयोगाने अद्याप त्यांची घोषणा केलेली नाही, पण समोर कोणच नसल्यामुळे ते निवडून आल्यात जमा आहेत हे स्पष्ट झालं. आणि त्यानंतर मग हे आरोप व्हायला लागले आणि त्याचा कुठेतरी फायदा आपल्याला निवडणुकीत होतोय का, असाच त्यामागचा उद्देश होता की हे सगळं जाणीवपूर्वक केलेलं आहे, दबाव आला आमच्या उमेदवारांवर आणि त्यातून मग या उमेदवाऱ्या मागे घेण्यात आल्या आणि म्हणून समोरचे उमेदवार म्हणजे भाजपा किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार ते जिंकलेले आहेत असे आरोप होऊ लागले. आणि मग त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण आम्ही कोर्टात नेऊ, कोर्टामध्ये याचिका दाखल करू आणि कोर्टासमोर या सगळ्याचा निकाल लागेल अशा पद्धतीचं सुद्धा भाष्य केलं गेलं. आणि नंतर शेवटी मुंबई उच्च न्यायालयामध्ये अशा याचिका सुद्धा दाखल झाल्या, एक तीन चार याचिका दाखल झाल्या. त्याच्यामध्ये मनसेचे जे नेते आहेत कल्याणमधले अविनाश जाधव यांची सुद्धा याचिका होती आणि त्या याचिकांच्या माध्यमातून हा सांगण्याचा प्रयत्न होता की हे बिनविरोध म्हणजे निश्चितपणे काहीतरी घोटाळा आहे आणि दबाव आहे. प्रत्यक्षामध्ये बुधवारी अशी बातमी आली की मुंबई उच्च न्यायालयाने या सगळ्याच याचिका फेटाळून लावल्या आणि नुसत्याच फेटाळल्या नाहीत तर त्यांनी एक प्रकारे या सगळ्या लोकांना खडसावलं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने याचिका करणाऱ्यांमध्ये असीम सरोदे जे सातत्याने या सगळ्या महाविकास आघाडी, उबाठा असेल, काँग्रेस असेल यांना साथ देणारे, यांना मदत करणारे असे वकील म्हणवले जातात. त्यांचं कुठेही काही खुट्टं झालं की लगेच असीम सरोदे धावत जातात आणि ती केस आपण घेतलेली असल्याचं सांगतात.
आपण ती लढवत असल्याचं सांगतात, सातत्याने मीडियासमोर येऊन त्याविषयीचे ते भाष्य करतात, तर त्या सगळ्यांनाच न्यायालयाने खडसावलं की तुम्ही ही जी काही याचिका केलेली आहे याच्यात पुरावे कोणते आहेत? पुरावे तुम्ही कोणतेच दिलेले नाहीत, केवळ याचिका केली आहे. तुम्ही तुमचे जे काय म्हणणं आहे, तुमचे आरोप आहे ते ठीक आहे, पण त्या आरोपाला पुष्टी देणारे असे काहीतरी पुरावे पाहिजेत, ते पुरावे तुम्ही दिलेले नाहीत. आणि याचा अर्थ तुम्ही न्यायालयाचा वेळ वाया घालवण्यासाठी याचिका केलेली आहे. अशा पद्धतीने न्यायालयाने त्यांचे कान उपटलेले आणि त्यातला दंड सुद्धा केलेला आहे. आता असीम सरोदे यांचं काय ते स्टेटमेंट आलंय की असा दंड आम्हाला केलेला नाही, मी त्यांच्या याचिकेला केलेला नाही, पण अन्य कोणाला तरी केलेला आहे, अन्य कोणी याचिका करतायत त्यांना केलेला आहे. तो ठीक आहे, दंड केला असेल नसेल, पण न्यायालयाने जे याचिका फेटाळली त्यात स्पष्ट सांगितलं की तुम्ही पुरावेच दिलेले नाहीत आणि न्यायालयाचा वेळ वाया घालवलेला आहे. याचा अर्थ काय होतो की ही याचिका करायची आहे, जर हा मुद्दा एवढा गंभीर आहे, तो जेव एवढा मोठा गंभीर मुद्दा आहे असं दाखवण्याचा जो काय प्रयत्न आला, पत्रकार परिषदा घेतल्या गेल्या, सातत्याने राज ठाकरेंनी सुद्धा आपल्या सभेमध्ये जवळपास पाच ते पंधरा कोटीपर्यंत ऑफर दिली या सगळ्या उमेदवारांना अर्ज मागे घेण्यासाठी, असे आरोप केले. हे सगळे आरोप असतात फक्त, त्या आरोपांची पुष्टी देणारे काहीतरी पुरावे पाहिजेत. निदान त्या उमेदवारांनी कुठे तक्रार केली आहे का पोलीस ठाण्यामध्ये की बाबा आपल्यावर दबाव आला, आपल्याला दमदाटी करण्यात आली, धमकी देण्यात आली म्हणून आम्हाला अर्ज मागे घ्यावे लागले? एकाही उमेदवाराची तक्रार नाही, फक्त याचिका केलेली आहे, त्या याचिकामध्येही पुरावे नाहीत. बरं, कोर्टात जाण्याच्या आधी जर आपण पत्रकार परिषदा घेतोय, सगळ्या लोकांना सांगतोय की बिनविरोध म्हणजे काहीतरी घोळ आहे, तर मग हे अर्ज मागे घेणारे उमेदवार कोणाचे आहेत? ते तर भाजपाचे नाही आहेत किंवा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे नाही आहेत, ते तुमचेच आहेत. ते मनसेचे आहेत किंवा उबाठाचे आहेत, काँग्रेसचे आहेत, ते कोण आहेत उमेदवार ते कळलं तर पाहिजे लोकांना. ते कधीही समोर आले नाहीत, त्यांची कधीही प्रतिक्रिया पत्रकारांनी घेतली नाही किंवा पत्रकारांना ते सामोरे गेले नाहीत किंवा आमच्यावर प्रचंड दबाव आला, आम्हाला मारहाण झाली, आमच्या डोक्यावर बंदूक ठेवण्यात आली, काहीतरी प्रतिक्रिया आली पाहिजे. कोणीच प्रतिक्रिया दिलेली नाही आणि ना त्या उमेदवारांची नावं किंवा त्यांच्यात काही तक्रारी त्या याचिकेमध्ये आहेत. मग नेमका याचा अर्थ काय काढायचा? जर एवढा गंभीर मुद्दा आहे, जर एवढं मोठं प्रकरण आहे, कारण अविनाश जाधव म्हणाले तर यासाठी एक स्वतंत्र जज अपॉइंट करण्यात यावा असं आम्ही कोर्टाला सांगणार आहोत आणि कोर्टाने याची स्वतंत्रपणे वेगळी सुनावणी घ्यावी, स्व कोर्टाच्या निगराणीखाली ही सुनावणी व्हायला पाहिजे वेगळी. म्हणजे जणू काय असं वाटायला लागलं की बिनविरोध निवडून येणं हा म्हणजे जगातला प्रचंड मोठा घोटाळा आहे आणि तो सगळा शोधून काढण्यात आलेला आहे या सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या निमित्ताने. आणि म्हणून ही वेगळी सुनावणी पाहिजे, वेगळा जज पाहिजे, देखरेखीखाली त्याच्या व्हायला पाहिजे.
हे असं काय बोलण्यात आलं की जणू काय आता सज्जड असे काहीतरी पुरावे सापडतील, भक्कम पुरावे सगळे दिलेले असतील. जसे पुरावे आपण पाहिले की मागच्या वेळेला त्या वोट चोरीच्या संदर्भात जसा मोर्चा निघाला आणि त्याच्यात असं पूर्ण गाडी भरून पुरावे होते, तसे बिनविरोध निवडून आल्याचे गाडीभर तरी, छोटी निदान रिक्षा भरून तरी पुरावे असतील, मोठी गाडी नसेल, पण तसे कोणतेच पुरावे नाहीत. मग न्यायालयामध्ये पुरावे तर द्यावे लागतात. न्यायालयात जाऊन कोणी कोणी अंदाजपंचे काय त्याला वाटेल ते आरोप करू शकत नाही. ते आरोप भाषणांमध्ये चालू शकतात, पत्रकार परिषदांमध्ये अशा थापा मारता येऊ शकतात, कागद भिरकावून दाखवता येतं, रिकामे कोरे कागद असतील तरी ते दाखवता येतात की हे बघा माझ्याकडे पुरावे आहेत. पण कोर्टात चालत नाही ना तसं. कोर्टात न्यायालय बघतं, कोर्टात तुमची भाषणं ऐकून न्यायालयाचा न्यायाधीश टाळ्या वाजवून तुम्हाला न्याय देत नाही. तो कदाचित मीडिया न्याय देतो. मीडिया रोजच्या रोज असे आरोप करणाऱ्यांचे रोज बाईट घेतो, रोज त्यांच्यासमोर बूम धरले जातात, ते दिवसभर बोलत राहतात, आरोप करत राहतात आणि लोकांना वाटतं हे आरोप म्हणजेच सत्य, अंतिम सत्य, अंतिम वास्तव हेच आहे. त्यामुळे तिथे सोपं असतं सगळं. मीडियाचं न्यायालय जे असतं त्याच्यात काहीच पुरावे द्यावे लागत नाहीत आणि आपल्याला सोयीस्कर असेल मीडिया तर तो तर विचारतच नाही. आणि अशी सगळी परिस्थिती असल्यामुळे मग हे न्यायालयात जेव्हा जातं तेव्हा तिथे पुरावे द्यावे लागतात आणि ते पुरावे यांनी दिले नाहीत. मग आता याला काय म्हणणार? या संदर्भात जी माहिती समोर आली होती, आम्ही व्हिडिओ सुद्धा बनवला होता सगळ्या वेबसाईटवर आणि माहिती सुद्धा आहे की यातले अनेक उमेदवार जे आहेत, एक तर त्यांनी मागे घेतली किंवा काही ठिकाणी उमेदवारच उभे केलेले नाही. ना उबाठाने उभा केलेला उमेदवार, ना मनसेने उभा केलेला आहे, ना काँग्रेसने उभा केलेला आहे. काही अपक्ष उभे होते, त्यांनी मागे घेतले कारण ते तर जिंकून येण्याची शक्यता नसल्यामुळे त्यांनी मागे घेतले असतील. कदाचित त्यांचं त्या जिंकून आलेल्या उमेदवारांशी काही डील झालं असेल. पण मुख्य जे पक्ष आहेत त्यांनी तर उमेदवारीच भरलेली नाही, उमेदवार म्हणून उभेच राहिले नाहीत. त्यांना कोणी विचारणार की नाही बाबा तुम्ही उभे का नाही राहिलात, किंवा जे ज्यांनी मागे घेतले तर बाबा आमच्या उमेदवाराने मागे घेतला, हा काय आमचा उमेदवार सगळ्यांच्या पत्रकारांसमोर आणला गेला पाहिजे होता तो, की याने मागे घेतले, याच्यावर दडपण आलं, निदान त्याची काहीतरी प्रतिक्रिया लोकांना ऐकायला मिळाली असती. पण कसलं काय, काहीच या ठिकाणी झालं नाही. मग शेवटी बिनविरोध प्रकरणी न्यायालयाने या सगळ्यांची बिनपाण्याने केली असंच म्हणता येऊ शकतं. या फक्त एक दिखावा असतो की आपल्याला या निमित्ताने काही वेळ आपल्याला प्रसिद्धीच्या झोतात राहता येईल, आपल्याला चार मतं सुद्धा कदाचित मिळतील, लोक सगळे याचा विचार करतील, अरे बिनविरोध निवडून आले म्हणजे काहीतरी घोळ केलेला आहे किंवा लबाड दिसतायत, यांना मतं दे न देता उबाठा गटाला किंवा महाविकास आघाडी, ठाकरे बंधू यांना मतं देऊया असा लोक विचार करतील अशी अपेक्षा असते का?
असं काहीच होत नसतं. लोकांना व्यवस्थित कळत असतं की काय झालेलं आहे. लोक तारतम्य ठेवून विचार करतात. हे लक्षात घेणं आवश्यक आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.